नमस्कार, Avita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी घेऊन आली आहे सुरमई फ्राय. तर ही रवा फ्राय आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी तव्यावरती मी फ्राय करून घेतलेली आहे आणि ही एकदम गोवन स्टाईल, म्हणजे आपण जसे गोव्यात जाऊन मासे खातात रेस्टॉरंटमध्ये तसंच ह्याची चव आहे. तर बघू शकता मी मस्त असं प्लेटिंग केलं आहे, काही जास्त सामग्री पण नाही आहे. तर इकडे मी घेतलं आहे कोकम. तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही कोकम जो ज्यूस येतो तो सुद्धा घेऊ शकता, पण मी कोकम घेतलं आहे. तर मी इकडे 10 ते 15 असं कोकम घेतलं आणि ते मी गरम पाण्यात ठेवलं होतं भिजायला. मग इकडे मी ॲड करते मीठ आणि इकडे मी घेते 3 टीस्पून हळद. तर पाणी घेतले मी 1 वाटी. आपण हा मसाला करून फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो. 3 चमचे मी इकडे घेते काश्मीरी चिली पावडर रंगासाठी आणि 3 चमचे मी इकडे घेते नॉर्मल रेड चिली पावडर. आपण पाहिजे तर आणखी नंतर घेऊया मसाले, अगोदर मिक्स करून घेऊया. थोडासा पातळ असेल तर आपण आणखी मिरची पावडर ॲड करू शकतो इकडे. तर हा एकदम सोपा आहे, आपण हा करून फ्रीजरमध्ये ठेवूसुद्धा शकतो. आता ह्याच्यात थोडंसं पातळ दिसतो, ह्याच्यात मी ॲड करते 2 टेबलस्पून रेड चिली पावडर. तुम्हाला पाहिजे तर काश्मीरी चिली पावडरसुद्धा यूज करू शकता. असं ह्याची कन्सिस्टन्सी असायला पाहिजे, कारण ह्याच्याने मस्त असा मॅरिनेट होतो, मसाला रनी होत नाही ह्याच्यावरती, किंगफिशवरती किंवा कुठल्याही मासे असू दे. तर आता आपण हे फ्राय करूया. तर इकडे मी घेतला आहे मी रवा, 1 वाटी रवा घेतला आहे. इकडे मसाला केलेला मीठ घेतला आहे आणि सुरमई मी इकडे एकदम स्वच्छ क्लीन धुवून घेतली आहे, पाणी पूर्ण काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता असं एकदम ड्राय करून घेतलेलं आहे. त्याला मी आत्ता लावणार मीठ, चवीपुरतं मीठ लावायचं, असंच मीठ लावायचं, पूर्ण धुवून घ्यायची अगोदर आणि ह्याला मीठ लावायचं. मीठ लावल्यानंतर धुवायची गरज नाही आहे. तर ही पद्धत एकदा करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला ही कशी वाटली. तर ह्याला आपण आता लावणार मसाला, एक एक पीसला मसाला लावायला पाहिजे, नाहीतर ते तुटू शकता. तर तुम्हाला जेवढा पाहिजे मसाला तेवढा तुम्ही लावू शकता. इकडे मस्त असा मसाला लावायचा पूर्ण पीसला आणि रव्यामध्ये ह्याला कोट करायचं आणि ते फ्राय करायला टाकायचं. आता मी इकडे 4 पीस घेतलेले आहे आणि त्याला मस्त असं मी पूर्ण मसाला लावून घेतलेला आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही 5-10 मिनटं मॅरिनेट करायलासुद्धा ठेवू शकता. तर इकडे मी घेतलेला आहे बीडचा तवा. बीडच्या तव्याने मस्त चव येते आणि फ्राय पण एकदम मस्त होऊन जाते. गोव्यात जास्त जे मासे फ्राय करतात ते तवा फ्राय असतात आणि ते बीडचेच तवे असतात. तर आपण आता कोट करू रव्यामध्ये. मस्त असा रवा कोट करायचा. क्रिस्पीनेस पण खूप चांगली येते याच्याने. तेल गरम व्हायला पाहिजे, तर हे लक्षात ठेवा. आता मी हे तेलात सोडणार, म्हणजे असं आपण तवा फ्राय करतो. तर मला कमेंट सेक्शनमध्ये हे पण सांगा तुम्हाला कुठली म्हणजे मासे आवडतात आणि गोव्याला जाऊन कोण कोण अगदी आवर्जून मासे खातात. तर मी गोव्याची, तर मला मासे खूप आवडते, तर माझा फेवरेट आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर पण करा. आणि काही तुमच्या क्वेरीज असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाका, मी त्यांचा रिप्लाय जरूर तुम्हाला देणार. तर आता ह्याला एक साईडने आम्हाला मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचा आहे. मोठा गॅससुद्धा नाही करायचा आहे, कारण ते करपून जाईल आणि मग थोडासा टेस्ट चेंज होतो. तर आपण मीडियम फ्लेमवरतीच ह्याला एक साईडने फ्राय करून घेऊ अगोदर. तुम्ही बघू शकता साईडने असा ब्राउनिश कलर आलेला आहे. तर मी ह्याला अलगद हाताने असे परतून घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फोक पण यूज करू शकता. आता दुसरी साईडसुद्धा आपण मीडियम फ्लेमवरतीच फ्राय करून घेऊया. मस्त असं फ्राय करून घेऊया. ह्याला तांदळाचं पीठ वगैरे गरजच नाही, कारण ह्याच्यानेच क्रिस्पीनेस खूप चांगली येते. फक्त तुमचा तवा जो आहे तो म्हणजे मीडियम फ्लेमवरती असायला पाहिजे आणि भीडचा तवा असला तर त्या चिकटत नाही, म्हणजे काहीही होत नाही आणि ह्याच्याने मस्त चव येते. तर आपल्या इकडे फ्राय करून झालेले काढून घेते मी पीस एका प्लेटमध्ये. प्लेटिंग करते मी आता. तर तुम्ही राईससोबत किंवा ॲज अ स्टार्टर पण हे खाऊ शकता.